मी प्रमोद पवार. आज आपण आलेलो आहोत श्री क्षेत्र राघवेश्वर देवस्थान कुंभारी या ठिकाणी. तर या मंदिराचा जो पुरातनकालीन इतिहास जो आहे तो खूप मोठा आहे. तर रामायण घडण्याच्या आधी या मंदिराचा खूप सारा काही इतिहास आहे, तर तो आपण बघणार आहोत. आणि या मंदिराचे नाव राघवेश्वर हे कशावरनं पडले याबद्दल जी माहिती आहे ती आपण सर्वांपर्यंत पोहोचवणार आहोत. तर येऊ आपण सर्वात आधी बघू की मंदिर कसं आहे, काय आहे, त्याबद्दल आपण माहिती देऊ. तर याबद्दल आपल्याला जी संपूर्ण जी माहिती जी आहे ती या मंदिराचे मठाधिपती राघवेश्वरानंदजी गिरी महाराज हे पण आपल्याला याबद्दल माहिती देणार आहेत. तर आपण त्यांच्याकडनंही काही माहिती जाणून घेण्यासाठी जाणार आहोत. तर जय जनार्दन. तर आपण आज आलेलो आहोत राघवेश्वर देवस्थान कुंभारी येथे. तर आपल्यासोबत तेथील महंत मठाधिपती राघवेश्वरानंदजी गिरी महाराज आहेत. तर ते त्याबद्दल आपल्याला पूर्ण संपूर्ण इथे माहिती सांगताय. बोला बाबा, काय माहिती?
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो जनेश्वरा, गुरुर् साक्षात जनार्दन स्वामी तस्मै श्री ओम जनार्दनाय नमः. प्रभू रामचंद्रांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही पवित्र भूमी आहे. या ठिकाणी प्रभू रामचंद्रांचे वडील आज राजा, आज राजाचे वडील दशरथ राजा, दशरथ राजांचे वडील आज राजा, म्हणजे रामाचे वडील दशरथ राजा, त्यांचे वडील आज राजा, आज राजाचे वडील रघुराजा आणि त्या रघुराजांच्या नावाने हे मंदिर आहे. ते रघुराजा नेहमी यज्ञ करत होते. सगळे राज्य त्यांना कारभार आणून देत होते, परंतु देवांचा राजा इंद्र सुद्धा त्यांना कारभार आणून देत होता, म्हणजे यज्ञासाठी. आणि गरज पडली तर ह्या सूर्यवंशातली मंडळी स्वर्गातल्या देवांना सुद्धा युद्धाला मदत करत होते. आणि असे हे राघवेश्वराचं देवस्थान अनादी कालापासून आहे. इथं प्रभू रामचंद्र 3 वेळा येऊन गेले. 71% पाणी आहे, 29% पृथ्वी आहे. हे सगळं पाणी एका वंजोळीत पिले असे अगस्ती ऋषी इथे येऊन गेलेले आहे. ही गोदावरी मातेचा एक थेंब अंगावर पडला तरी सगळ्या पापाचा नाश होतो. अशी गोदावरी माता ज्यांनी आणली ते गौतम ऋषी इथे येऊन गेलेले आहे. आणि इथे दक्षिण वाहिनी आहे.
तेव्हा या दक्षिणेच्या काठावर केलेले कर्म शेकडो पटीनं लाभदायक आहे. म्हणून या पूर्वजांनी आपल्या प्रभू रामचंद्रांच्या पंजोबाच्या नावाने हे मंदिर आहे आणि अशा मंदिराचं स्थान खूपच अप्रतिम आहे. आणि या मंदिराचा जीर्णोद्धार बरेच काळमध्ये पडला होता. पूर्वीचं राज्य आणि इतर धर्माचं राज्य असल्यामुळं त्यांनी या मूर्तीच्या सगळ्या मोडतोड केली, फोडतोड केलेली होती. नवे नवे त्याचे म्हणजे अवस्था बिघडलेली होती. परंतु जगद्गुरु जनार्दन बाबांनी अवतार घेऊन आणि त्यांच्या अवताराच्या कार्याच्या माध्यमातून या मंदिराचा आतून बाहेरून जीर्णोद्धार झाला, बाहेरून पण झाला. आणि म्हणून इथं सर्वांनी एक वेगळा वेगळा दर्शनाचा लाभ या ठिकाणी मिळतो, एक वेगळी ऊर्जा मिळते. हे लिंग म्हणजे स्वयंभू आहे, म्हणजे खूपच असे कुठेतरी ठराविकच लिंग म्हणजे आहे. जसे 12 ज्योतिर्लिंग आहे तसे हे 13वं पण ज्योतिर्लिंग आहे. आणि म्हणून अशा ठिकाणी सर्वांनी दर्शनाचा लाभ घ्यावं. गोदावरी दक्षिणेकडे वाहते. या ठिकाणी निष्काम कर्मयोगी जगद्गुरु जनार्दन बाबांच्या कृपेने 100 गायी आहे. इथं नेहमी यज्ञ पण चालतो, अन्नदान पण आहे आणि सकाळी बाबांची विधी होते, सत्संग होतो आणि एकादशी आहे, प्रदोष आहे आणि रोज अन्नदान आहे. तेव्हा सर्वांना ह्या मंदिरात येऊन दर्शनाचा लाभ घ्यावं. आल्यानंतर कळेल मंदिर कसं आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांना निमंत्रण देतो. सर्वांना जय जनार्दन, जय राघवेश्वर, जय बाबाजी. बोलो छत्रपती शिवाजी महाराज की, राजाधिराज रामचंद्र भगवान की, पवन सुत हनुमान की, हनुमान दादा सारखं काम करणार की, बोलो गंगा मैया की, गंगेसारखं मन ठेवणार की, नेहमी आनंदित राहणार की, दुसऱ्याला आनंद देणार की. जय श्रीराम.
तर आपण बघूयात एक पुरातनकालीन इथे एक शिवपिंड पण आहे. खूप भव्य दिव्य आहे आणि खूप छान प्रकारे इथे निसर्गरम्य वातावरण पण आहे. आणि जेव्हा आपण इथे येतो तर इथे खूप प्रमाणात अशी छान प्रकारे इथे शांतता पण आहे. तर नक्की या ठिकाणी पण सर्वांनी यायचं आहे. खूप छान ठिकाण आहे, देवस्थान आहे. हे पूर्ण आपण जर इथे बघू शकताय, पूर्णपणे पुरातन कालाचं हे मंदिर आहे. तर याचा पूर्णपणे बांधकाम जे आहे ते पूर्णपणे एकदम पुरातनकालीन केलेलं आहे. ओके, तर अशाच नवनवीन महाराष्ट्रातील काही जे पुरातनकालीन मंदिर जे आहेत त्याचा इतिहास जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा, आवडल्यास नक्की कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.